नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, जे विद्यार्थी शिक्षक परीक्षा उत्तीर्ण होऊ इच्छितात या विद्यार्थ्यासाठी हा प्रश्न आणि हा टॉपिक तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्रिकोणी संख्या. जर मित्रांनो तुम्ही TETचा मागचा सिलेबस जर पाहिला तर त्रिकोणी संख्येवर तुम्हाला 2 ते 3 प्रश्न विचारले जातात. पेपर कुठलाही असो, पहा सिलेबस पहा, त्यानुसार अभ्यास करा तर आणि तरच तुम्हाला या ठिकाणी यश मिळणार आहे. मित्रांनो, त्रिकोणी संख्या पाहत असताना तुम्हाला 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. आता सर्वप्रथम संख्येचे जे काही प्रकार असतात त्या संख्येच्या प्रकारावर तुम्हाला परीक्षेमध्ये विशेष करून TET परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये मित्रांनो त्रिकोणी संख्या, त्यामध्ये त्रिकोणी संख्या हा खूप महत्त्वाचा भाग आहे तुमच्या TETच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा. तसंच मित्रांनो पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून सुद्धा हा भाग महत्त्वाचा आहे. तर चला मित्रांनो, आज आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 100% तुम्हाला त्रिकोणी संख्या म्हणजे काय, त्रिकोणी संख्या कशा पद्धतीने काढतात यावर आधारित तुम्हाला 2 टाईपचे गणित आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्याच्यानंतर उरलेले जवळपास 3 ते 4 टाईपचे प्रश्न विचारतात. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 2 टाईपचे प्रश्न पाहणार आहोत आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेले जे काही 2 म्हणजेच मित्रांनो 4 टाईपचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 4 टाईपच्या बाहेर यामध्ये प्रश्न या प्रकरणावर विचारला जात नाही. तर मित्रांनो तुम्हाला TET परीक्षा उत्तीर्ण व्हायचं असेल आणि गणित विषयामध्ये जर तुम्हाला चांगले गुण मिळवायचे जर असतील तर मित्रांनो TET परीक्षेसाठी आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या MPSC जेवढ्या परीक्षा घेणार आहे त्यासाठी मित्रांनो एक रामबाण उपाय गणिताचे पुस्तक म्हणून तुम्हाला कोकिळा प्रकाशन, नितीन महाले सरांचं कोकिळा प्रकाशन हे पुस्तक यूज करा मित्रांनो. अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे, बेसिकपासून आणि छान क्वेश्चन यामध्ये दिलेले आहेत. आणि हे कोकिळा प्रकाशन जर तुम्ही मित्रांनो जर यूज जर केलं तर आगामी काळामध्ये होणारी MPSC परीक्षेमध्ये ज्या पद्धतीचे गणित विचारले जातात त्या पद्धतीचे गणित यामध्ये आहेत आणि बेसिकपासून असल्यामुळे मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आणि खूप छान पुस्तक आहे. विशेष करून TETच्या दृष्टिकोनातून हे जे काही पुस्तक आहे कोकिळा प्रकाशनचं पहा, नितीन महाले सरांचं खूप छान पुस्तक, हे पुस्तक तुम्ही मार्केटमधून घेऊन या गणिताचं, ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पहा, महत्त्वपूर्ण प्रश्न आणलेले. आजचा पहिला प्रश्न. आता पहिला प्रश्न सांगण्याच्या अगोदर मित्रांनो त्रिकोणी संख्या म्हणजे असती काय, त्रिकोणी संख्येचा पाया म्हणजे काय, त्रिकोणी संख्या कशा पद्धतीने काढायची हे सर्वप्रथम मी तुम्हाला थोडंसं बेसिक सांगतो. थोडंसं पेशन्स ठेवा मित्रांनो. पहा, गणित हा विषय शिकत असताना तुम्हाला बेसिक गोष्टी माहीत असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला कुठल्याही विषयामध्ये जर कमांड मिळवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला बेसिकपासून तयारी करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे हा विषय मित्रांनो बेसिकपासून शिकण्याचा विषय. तर पहा, त्रिकोणी संख्या म्हणजे असतं काय, तर त्रिकोणी संख्या म्हणजे काय मित्रांनो, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येचा गुणाकार भागाकारामध्ये 2. पहा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्याचा गुणाकार, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येचा गुणाकार भागाकारामध्ये 2. आता जसं पहा मित्रांनो, या ठिकाणी मी जर म्हणलं 5 त्याच्यासमोरची संख्या कोणती मित्रांनो? 6. त्याच्यासमोरची 6. आता याला 2 न जर भागलं, क्रमवार म्हणजे काय मित्रांनो, जसं की 5च्या नंतर 6 येणं, 6च्या नंतर 7 येणं, म्हणजे क्रमाने येणारी संख्या म्हणजे त्याला क्रमवार संख्या असे म्हणतात. लागोपाठ येणाऱ्या संख्या म्हणजेच क्रमवार संख्या. म्हणजे 5च्या नंतर येणारी संख्या कोणती आहे मित्रांनो? 6. ठीक आहे, कोणती आहे मित्रांनो? 6. आता याचं जर आपल्याला त्रिकोणी संख्या जर काढायची तर 5च्या नंतरची संख्या कोणती आहे? 6. गुणाकारामध्ये भागाकारामध्ये 2 करा, तुम्हाला त्रिकोणी संख्या मिळून जाईल. आता यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो 5 गुणाकारामध्ये 6 भागाकारामध्ये 2 जर केलं तर बे एक बे, बे त्रिक 6 आणि 5 त्रिक 15. 5 त्रिक किती झाले मित्रांनो? 15. म्हणजे याचा अर्थ हे जे काय उत्तर आलं ही असणार आहे मित्रांनो आपली त्रिकोणी संख्या. ही काय असते मित्रांनो? आपली त्रिकोणी संख्या. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कळलं असेल की दोन क्रमवार नैसर्गिक संख्येचा गुणाकार भागाकारामध्ये 2 आणि येणारं उत्तर म्हणजेच ती त्रिकोणी संख्या असते. ती काय असते मित्रांनो? त्रिकोणी संख्या. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता या ठिकाणी तुम्हाला या प्रश्नावर जे काही क्वेश्चन विचारले जातात ते पहा या ठिकाणी याचा पाया, तुम्हाला पाया म्हणजे काय? पहिली संख्या. पाया म्हणजे काय असतं मित्रांनो? पहिली संख्या. पाया म्हणजे काय असते? पहिली संख्या. जर मी तुम्हाला आता हे जे काही मी तुम्हाला 5 गुणाकारामध्ये 6 करून दिलं तर हे जर तुम्हाला परीक्षेमध्ये जर गणित जर विचारलं तर कसं विचारलं जातील की 5 पाय असलेली त्रिकोणी संख्या कोणती. म्हणजेच मित्रांनो हा जो काही 5 तुम्हाला विचारलाय, मी जर असं तुम्हाला म्हणलं की 5 पाय असणारी त्रिकोणी संख्या कोणती, पाया म्हणजे काय मित्रांनो? पाया म्हणजेच पहिली संख्या. म्हणजे त्यांनी काय विचारलं की म्हणजे ज्या संख्येला आपण पाया म्हणलं, जसे की 5 ही पाया म्हणलं, जर या संख्येला आपण पाया जर म्हणलं त्याच्या पुढची संख्या कोणती असणार? 6. भागाकारामध्ये 2 करा, तुमचं उत्तर येऊन जाईल. त्याचप्रमाणे मित्रांनो आता महत्त्वपूर्ण गणित आपण या ठिकाणी पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचे गणित असणार आहे. विशेष करून TETच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे जे विद्यार्थी TETची तयारी करतात अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. मित्रांनो गणित हा टॉपिक कुठल्याही परीक्षेला हा सारखाच असतो, थोडीशी काठीण्य पातळी कमी जास्त होत असते. तर पहा आता आपल्याला पहिला प्रश्न काय विचारला आहे, 21 पाय असणारी त्रिकोणी संख्या कोणती? 21 पाय असणारी त्रिकोणी संख्या कोणती? आता पाया म्हणजे काय मित्रांनो, मग पुढची संख्या लिहा 21, पहिली संख्या आली आपली 21, पाया म्हणजे काय पहिली संख्या, मग 21, त्याच्या पुढची संख्या कोणती आहे मित्रांनो? 22, त्याच्या पुढची संख्या कोणती आहे? 22 आणि भागाकारामध्ये 2 करा, तुमचं उत्तर येऊन जाईल. आता 2 नंबरच्या 21 आणि 22 या संख्येपैकी कोणत्या संख्येला आपण भागू शकतो? पहा काय काय विद्यार्थी काय करतील, याचा गुणाकार करत बसतील. गुणाकार करू नका. ज्यावेळेस तुम्हाला अंश आणि छेदामध्ये गुणाकार असतो त्यावेळेस तुम्हाला तो गुणाकार करायचा नाही, सर्वप्रथम त्याला डायरेक्टली डायरेक्ट भागाकार द्यायचा. ठीक आहे, आता पहा 21 आणि 22 मध्ये कोणत्या संख्येला आपण भाग देऊ शकतो? तर पहा बे एक बे आणि बे एक बे म्हणजे किती 11चा भाग गेला. मग मला सांगा मित्रांनो आता 11 गुणाकारामध्ये 21 जर केलं तर पहा 21 गुणाकारामध्ये 11 करा, 21 गुणाकारामध्ये 11 करा, 11 1 11, 11 शिल 1, हातचा आला 1, परत 11 1 11, 11 2 22, 22 आणि 1 किती मित्रांनो? 23, 22 आणि 1 किती झाले मित्रांनो? 23.
म्हणजे 21 पाय असणारी त्रिकोणी संख्या शोधा असा प्रश्न जर विचारला तर 21 गुणाकारामध्ये 22 भागाकारामध्ये 2 करा, तुमचं उत्तर येऊन जाईल. म्हणजेच आपली जी काही त्रिकोणी संख्या असणार आहे ती आहे मित्रांनो 231. ऑप्शन कितीमध्ये पहा, हे चार ऑप्शन तुमच्या समोर आहे. 231 ऑप्शन असणार, ऑप्शन क्रमांक 1 आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. जे विद्यार्थी शिक्षक भरती म्हणजे TETची जी काही परीक्षा देऊ इच्छितात त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप आणि खूप इम्पॉर्टंट असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याच्यानंतर पहा, तुम्हाला दोन टाईपचे त्रिकोणी संख्येवरचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमचे क्लिअर करून देणार आहे. परीक्षेमध्ये याच्या बाहेर मित्रांनो तुम्हाला प्रश्न विचारला जाणार नाही, विश्वास ठेवा, लक्षात ठेवा. मागच्या प्रश्नपत्रिका पहा. पहा 25 पाय असणारी त्रिकोणी संख्या कोणती? आता 25 पाय हे चार ऑप्शन तुमच्या समोर आहेत. आता 25 पाय म्हणजेच काय मित्रांनो, 25 ही पहिली संख्या. मग पहा 25 गुणाकारामध्ये 26 भागाकारामध्ये 2 करा. आता पहा 2 न कुठल्याही समसंख्येला भाग जात असतो, लक्षात ठेवा. आता 25 विषम संख्या, 25ला भाग द्यायचा नाही. पहा छेदामध्ये ज्यावेळेस 2 असतात त्यावेळेस जी काही तुमची समसंख्या असते त्या संख्येला तुम्ही भाग द्यायचा आहे, ठीक आहे. मग पहा आता जर आपण 2 न जर आपण या ठिकाणी 26ला भाग जर दिला तर कितचा भाग जाईल, 13चा भाग जाईल. 13 दोन्ही 26. मग 13 गुणाकारामध्ये 25 करा. 13 गुणाकारामध्ये जर 25 जर केलं तर किती येतं पहा मित्रांनो, 25 गुणाकारामध्ये 13 करा. 13 1 13, 13 5 65, 65ला 5 हातचा आला मित्रांनो 6. परत 13 1 13, 13 दोन्ही 26, 26 6 32, 26 6 किती मित्रांनो 32, म्हणजे 325 आला आपल्या प्रश्नाचं उत्तर. 325 ऑप्शन क्रमांक 3 मध्ये, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. किंवा याला तुम्ही असं सुद्धा गुणू शकता, पहा 25 गुणाकारामध्ये 23 करायचे तुम्हाला, 25 गुणाकारामध्ये 13 करायचे. तर पहा 25चा पाडा 10 वेळेस जर म्हणलं तर किती येणार मित्रांनो 250. किती येणार 250. आणि 25चा पाडा परत 3 वेळेस म्हणा, 25 त्रिक 75, याच्यामध्ये 75 ॲड करा. 75 जर ॲड जर केले तर तुमचं येणार आहे पहा 5 शिल 5, 7 आणि 5 12, 12 शिल 2, हातचा आला 1, 2 आणि 1 3, 325. पहा असं सुद्धा तुम्ही करू शकता. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचा प्रश्न पहा, 3 नंबरचा प्रश्न पहा, अतिशय महत्त्वाचा आहे. 49 पहा या ठिकाणी काय म्हणले, 49 पाय असणारी त्रिकोणी संख्या कोणती? 49 पाय असणारी त्रिकोणी संख्या कोणती? तर मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर आशा करतो तुम्हाला व्यवस्थितरित्या जर समजलं जर असेल तर या प्रश्नाचं उत्तर म्हणजे तिसरा जो काय आपला प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी हा प्रश्न मी तुम्हाला सांगणार नाही. प्रश्नाचं उत्तर सर्व TET जे विद्यार्थी पास होऊ इच्छितात या विद्यार्थ्यांनी मला याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. मागच्या प्रश्नावर आधारित काही फरक नाही. आशा करतो सर्व विद्यार्थ्यांना मागचे प्रश्न 2 जर तुम्हाला समजले असतील तर याचं उत्तर तुम्हाला 100% येईल याची मी गॅरंटी घेतो. ठीक आहे, तर पहा आता याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात.
4 नंबरचा प्रश्न पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा सुद्धा. 78 या त्रिकोणी संख्या असून त्याच त्रिकोणी संख्येचा पाया शोधा. आतापर्यंत आपण काय पाहिलं होतं मित्रांनो, पाया होता आणि पायावरून आपल्याला त्रिकोणी संख्या शोधायची होती. टाईप 2 आता या ठिकाणी सुरू झाले. टाईप 2, आता हा टाईप 2 आहे मित्रांनो, हा टाईप खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, हा टाईप खूप इम्पॉर्टंट असणारा टाईप आहे. तर पहा या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, या ठिकाणी 78 ही त्रिकोणी संख्या दिली आणि त्या त्रिकोणी संख्येचा पाया शोधायचा आहे. आतापर्यंत आपण काय पाहिलं मित्रांनो, पायावरून त्रिकोणी संख्या शोधली. आता आपल्याला काय करायचे या ठिकाणी त्रिकोणी संख्यावरून त्या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा आहे. मग एखाद्या त्रिकोणी संख्येवरून तुम्ही त्या त्रिकोणी संख्येचा पाया काढत असताना कशा पद्धतीने काढायचा हे तुम्हाला सांगते, थोडंसं लक्ष द्या. आता पहा मित्रांनो, त्रिकोणी संख्येचा पाया काढत असताना सर्वप्रथम काय करायचं, जी त्रिकोणी संख्या तुम्हाला दिलेली, जी त्रिकोणी संख्या तुम्हाला दिली त्या संख्येची दुप्पट करायची. त्या संख्येची काय करायची, दुप्पट करायची. दुप्पट केल्याच्या नंतर जे काही तुमचं उत्तर येईल, जे काही तुमचं उत्तर येणार आहे याच्या अगोदरची पूर्ण वर्गसंख्या. आता तुम्हाला वर्गसंख्या माहीत असणं गरजेचं आहे. आपण एक एक स्टेप आता समोर जातो, तुम्हाला वर्गसंख्या माहीत असणं गरजेचं आहे. हे उत्तर आल्याच्या नंतर याच्या अगोदरची पहा, याच्या अगोदरची तुम्हाला काय माहीत असलं पाहिजे, पूर्ण वर्गसंख्या. याच्या अगोदरची पूर्ण वर्गसंख्या, पूर्ण वर्ग संख्या, पूर्ण वर्ग संख्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं असणार आहे. आता मग मला सांगा मित्रांनो, या ठिकाणी दिलेले 78, आता 78ची दुप्पट करा. 78ची दुप्पट केल्याच्या नंतर तुमचा आन्सर काय येणार, त्याच्यानंतर त्याच्या अगोदरची मग पूर्णवर्ग संख्या कोणती असणार, मग त्या पूर्णवर्ग संख्या ज्या ज्या संख्येची पूर्णवर्ग संख्या तो त्याचा पाया असतो. आता पहा समजून घ्या, 78 मी काय म्हणलो, जी संख्या दिली त्याची दुप्पट करा, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी मी लिहिलं 78, 78ची दुप्पट करा. 78 ही तुम्हाला त्रिकोणी संख्या दिली, त्याचा पाया आपल्याला शोधायचा आहे. मग त्रिकोणी संख्येवरून पाया शोधत असताना सर्वप्रथम त्रिकोणी संख्येची दुप्पट करा. त्रिकोणी संख्येची दुप्पट झाल्याच्या नंतर किती होईल मित्रांनो, पहा 8 2 16, 16 शिल 6, हातचा आला मित्रांनो 1, परत बे साती 14, 14 आणि 1 15, किती आलं मित्रांनो 156 आलं. मग मला सांगा मित्रांनो 156च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या कोणती? आता 156च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या जर पाहिली, आता तुम्हाला इथं वर्ग संख्या मात्र पाठ असणं खूप गरजेचं आहे. 156च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या आहे मित्रांनो 144, 144 आहे. आता 144 हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे मित्रांनो हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. तर 144 मित्रांनो कोणत्या संख्येचा वर्ग आहे, तर तो 12चा वर्ग आहे. कोण्या संख्येचा वर्ग आहे मित्रांनो, 12चा वर्ग आहे. म्हणून या 78 या त्रिकोणी संख्येचा जर पाया जर शोधला तर तो आहे मित्रांनो 12. ऑप्शन कितीमध्ये पहा, ऑप्शन क्रमांक 4मध्ये, ऑप्शन क्रमांक 4मध्ये, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता मी तुम्हाला परत एक डाऊट या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो या प्रश्नाच्या माध्यमातून. आता पहा मित्रांनो या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, 78 या त्रिकोणी संख्येचा पाया शोधा. आपण काय काढला, त्याचा पाया आला मित्रांनो 12. मग 12 जर पाया असेल तर ती त्रिकोणी संख्या 78ची ती का हे पाहायचं आपल्याला. मग पहा पाया किती आला मित्रांनो 12.
मग काय म्हणलो तुम्ही तुम्हाला पहिले बेसिक पहा, पहिल्या बेसिकमध्ये मी काय सांगितलं होतं 12 हा पाय आहे. मग त्याच्या समोरची संख्या कोणती आहे मित्रांनो? 13 आहे, 13 आहे. आणि आता याला 2 जर भागलं तर आपलं उत्तर जर 78 जर आलं तर आपलं या ठिकाणी पाया बरोबर असणार आहे. ठीक आहे, आपण स्वतःहून चेक करू शकतो. मग मी तुम्हाला काय सांगितलं होतं, ज्यावेळेस छेदामध्ये 2 असतात त्यावेळेस अंशामध्ये ज्या संख्या असतील त्यामध्ये ज्या समसंख्या असतात त्या संख्येला 2ने भाग द्यायचा. ठीक आहे, मग पहा बे एक बे, बे सक्कुम 12 आणि 13 5 65, 13 संग 78, 13 संग 78. पहा आला का नाही मित्रांनो 78. म्हणजेच मित्रांनो त्रिकोणी संख्या आली 78, त्याचा पाया आला 12. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय सांगितलं होतं, 78 या त्रिकोणी संख्येचा पाया शोधा, तर तो आहे मित्रांनो 12. ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. सर्व शिक्षक आणि शिक्षक बंधू आणि भगिनींना एक विनंती आहे की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या व्हिडिओची लिंक आपल्या जे शिक्षक बंधू भगिनी TETची तयारी करतात त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, ते सुद्धा पास झाले पाहिजे. ठीक आहे, याच्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, 5 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी समोर आलेला आहे. आता पहा 5 नंबरचा प्रश्न काय म्हणतो, 105 त्रिकोणी संख्या असून त्या त्रिकोणी संख्येचा पाया शोधा. आता आपल्याला काय करायचं, पाया शोधायचं, वरच्या गणितासारखंच पाया शोधायचं. मग मी सर्वप्रथम काय सांगितलं तुम्हाला, जी काही त्रिकोणी संख्या तुम्हाला दिलेली या त्रिकोणी संख्येची काय करायची, दुप्पट करायची. म्हणजे 105ची दुप्पट किती होणार पहा, 105, 105 गुणाकारामध्ये 2, 105 गुणाकारामध्ये 2 जर केलं तर ते किती येणार मित्रांनो, 210. काय येणार मित्रांनो, 210. मग 210च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या कोणती, तर पहा 210च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या जर पाहिली तर पहा 13चा वर्ग किती आहे, 13चा वर्ग आहे मित्रांनो 169, 14चा वर्ग किती आहे 196, 14चा वर्ग किती आहे मित्रांनो 196, 15चा वर्ग किती आहे 225, 15चा वर्ग 225 आहे. मग आपल्याला काय पाहिजे, 210च्या अगोदरची, 210च्या जवळची कोणती पूर्ण वर्ग संख्या आहे ती म्हणजे मित्रांनो 196, 196. मग 196 कोणत्या संख्येचा वर्ग आहे, तर 196 हा 14चा वर्ग आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे 14. किती ऑप्शनमध्ये पहा, ऑप्शन क्रमांक 1 मध्ये 14 दिलं, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. आता जर आपलं उत्तर आलं का नाही हे बरोबर पाहण्यासाठी पाया जो काय आला आपला 114 काय आला या ठिकाणी, 14 काय आला, पाया आला. मग 14 पाया आला असेल तर मी तुम्हाला पहिल्या टाईपमध्ये काय सांगितलं होतं, जो काय पाया असतो त्याच्या पुढची संख्या घ्या, त्याच्या पुढची संख्या आहे मित्रांनो 15, त्याच्या पुढची संख्या आहे 15, त्याला भागाकारामध्ये 2 करा. आता याचं उत्तर मित्रांनो 210 येते का ते पहा. याचं उत्तर 210 जर आलं तरच आपलं उत्तर या ठिकाणी बरोबर. पाहूयात. तर पहा मित्रांनो 14 गुणाकारामध्ये 15 केलं, याला जर आपण 14ला जर 2 जर भागलं तर किती जाणार मित्रांनो, 7चा भाग जाणार, कितीचा जाणार 7. मग 7चा भाग गेल्याच्या नंतर आता पहा मित्रांनो या ठिकाणी पहा 14 गुणाकारामध्ये 15 भागाकारामध्ये 2 करा. आता या ठिकाणी जर पाहिलं तर 105 म्हणजे 210, 210च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे मित्रांनो 196, 196 आणि 15चा वर्ग 225 म्हणजे 196 कोण्या संख्येचा वर्ग आहे, तर 196 आहे मित्रांनो या ठिकाणी 14चा वर्ग. किती आहे 14चा, मग 14 गुणाकारामध्ये 15 भागाकारामध्ये 2 करा. 2 केल्याच्या नंतर पहा बे एक बे, बे साती 14, बे साती 14 आणि साता पाचा 35, 35ला 5 हातचा आला मित्रांनो 1, त्याच्यानंतर 7 1 7, 7 आणि 1 7 आणि 1 मित्रांनो 8, 7 आणि 1 किती झाला या ठिकाणी 8. तर पहा या ठिकाणी आता या ठिकाणी थोडंसं पहा, आता या ठिकाणी 14 गुणाकारामध्ये जर 15 जर केलं या ठिकाणी पहा सर्व आपण एक वेळेस हे करूयात. पहा आपला पाया किती आला मित्रांनो 14, पाया किती आला आपल्या या ठिकाणी 14 आला. त्रिकोणी संख्या आपली आता किती यायला पाहिजे त्रिकोणी संख्या, तर त्रिकोणी संख्या आली मित्रांनो आपली 105. मग 105 त्रिकोणी संख्या येते का आपण या ठिकाणी पाहूयात. पहा मित्रांनो आता या ठिकाणी आपलं उत्तर किती आलेलं आहे, जे उत्तर आपलं बरोबर आहे की नाही ते पाहण्यासाठी काय करायचं, आता 105ची दुप्पट जर केली तर ती किती येते मित्रांनो त्रिकोणी संख्येचा पाया तो आला मित्रांनो आपला 14. मग 14 गुणाकारामध्ये 15 करा, 14 गुणाकारामध्ये 15 भागाकारामध्ये 2 करा. 2 केल्याच्या नंतर किती जाणार मित्रांनो, इथं 7चा भाग जाणार, 7चा भाग झाल्याच्या नंतर 15 साती 15 15 15 30 45 15 60 15 5 75 15 सत्ती 90 आणि 15 सत्त 105. 15 सत्त किती मित्रांनो 105, म्हणजे 14 पाय असणारी त्रिकोणी संख्या आहे 105. ऑप्शन क्रमांक 5 याच्यामध्ये मी म्हणजेच आपलं 105 या ठिकाणी दिलेले आहे, त्यामुळे मित्रांनो आपलं उत्तर जे काही 14 काढलं हे बरोबर असणार आहे. पुढचं पहा गणित, आता पहा या ठिकाणी 6 नंबरचं गणित पहा. 6 नंबरचं गणित तुम्हाला काय दिलेलं आहे, 6 नंबरचं गणित दिलेलं आहे 300 त्रिकोणी संख्या असून त्या संख्येचा पाया शोधायचे. त्रिकोणी संख्या किती आहे 300. आता या त्रिकोणी संख्येचा पाया शोधायचे. मग त्रिकोणी संख्येचा पाया शोधत असताना आपल्याला काय करायचं, या संख्येची दुप्पट करायची. 300ची दुप्पट किती होती मित्रांनो 600, 600. मग 600च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या कोणती असणार हे माहीत असलं पाहिजे. तर 600च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या आहे मित्रांनो 576, 576. आता 576 कोणत्या संख्येचा वर्ग आहे, तर 576 आहे मित्रांनो या ठिकाणी 24चा वर्ग. कितचा वर्ग आहे मित्रांनो 24चा वर्ग आहे. कितचा वर्ग आहे 24चा वर्ग आहे. म्हणजेच 300 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे तर तो आहे मित्रांनो 24, तो आहे 24. ऑप्शन कितीमध्ये पहा, ऑप्शन क्रमांक 3 मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता मित्रांनो हे उत्तर आपलं बरोबर आहे की नाही हे पाहण्यासाठी काय करायचं, जो काय पाया आला 24, 24 गुणाकारामध्ये 25 करा, 24 गुणाकारामध्ये 25 करा, भागाकारामध्ये 2 करा आणि तुमचं उत्तर मित्रांनो आता 300 येणं गरजेचं असणार आहे. तुमचं उत्तर जर 300 येत असेल तर तुमचं उत्तर बरोबर असणार. याचं उत्तर सोडवा मित्रांनो, याचं उत्तर काय येणार 300. ठीक आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण टाईप 1 आणि टाईप 2 असे दोन टाईप या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता मित्रांनो आपण काय पाहणार आहोत, पुढचे जे काही टाईप असणार आहेत म्हणजे टाईप तिसरा आणि टाईप चौथा. टाईप चौथा हे टाईप आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो पुढचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो तुम्हाला टाईप 2 आणि 3 हे याच्यावरच विचारले जातात, जास्ती प्रश्न तुम्हाला 1, 2 आणि 3वरच विचारले, टाईप 4वर प्रश्न विचारले जात नाहीत, विशेष करून TETच्या विद्यार्थ्यांसाठी. तर मित्रांनो त्रिकोणी संख्या कशा काढायच्या, कशा पद्धतीने काढायचा, त्रिकोणी संख्येचा पाया आला असेल तर त्या पायावरून त्रिकोणी संख्या कशी शोधायची हे मित्रांनो तुम्हाला आता या ठिकाणी समजलेलं असेल. आशा करतो मित्रांनो संपूर्ण प्रश्न हे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजले. काही जर डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. आणि जो प्रश्न मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्यासाठी ठेवलेला आहे त्या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी मला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.